हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी हा सण आपल्यासाठी खूप खास आणि खूप महत्त्वाचा आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी किती दिवसाची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी लावायचा आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होत आहे आणि शेवट कधी होतो, त्याचबरोबर वसुबारस कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, शुभमुहूर्त काय आहे, धनत्रयोदशी, भाऊबीज, यमदीपदान कधी आहे आणि ह्या सगळ्यांचे शुभमुहूर्त काय आहे, हे सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे दिवाळीच्या सणाची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. दिवाळीचा सण हा आनंदाचा, उत्साहाचा आणि प्रकाशाचा असतो आणि या सणाच्या निमित्ताने पाहुणे रावळे, मित्रमंडळी सर्वजण एकत्र येतात आणि आनंद व्यक्त करतात. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी दिवाळी हा सण ऑक्टोबर महिन्यात साजरा केला जाईल आणि ह्यावर्षी दिवाळी सहा दिवस असणार आहे, म्हणजेच सहा सण सहा दिवस चालणार आहे. दिवाळीमध्ये माता लक्ष्मीची पूजा करून तिच्याकडे सुख समृद्धी, धनसंपदा मागितली जाते आणि आपल्या घरावर तिचा आशीर्वाद कायम राहावा आणि आपल्या घरामध्ये तिचा वास कायम राहावा त्यासाठी प्रार्थना केली जाते. वसुबारसपासून दिवाळीची खरी सुरुवात होत असते, म्हणजेच वसुबारसपासून दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. वसुबारसपासूनच घराच्या बाहेर आकाशकंदील लावला जातो, अंगणात पणत्या लावल्या जातात आणि दिवाळीचा शेवटचा दिवस हा भाऊबीज असतो. यावर्षी वसुबारस शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. ह्या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते आणि ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी आपल्या आसपास गोशाळेत जाऊन तेथे गाई आणि वासराची पूजा करावी. ते जर शक्य झालं नाही तर तुम्ही घरीच गाई आणि वासराची मूर्ती आणून त्यांची पूजा करू शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे, म्हणूनच आपण गाईला गोमाता असे म्हणतो. आपल्या बाळाला उत्तम आरोग्य लाभावे, आपल्या घरामध्ये भरपूर सुख समृद्धी आणि भरभराट व्हावी यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. खरं तर ह्या दिवशी जिवंत गाई वासराची पूजा करणे.
खूप महत्त्वाचे आहे. पण जर आपल्याकडं प्रत्यक्ष गाय आणि वासरू नसेल तर आपण चित्र काढून किंवा मूर्ती स्वरूपात देखील पूजा करू शकतो. वसुबारसची पूजा ही सायंकाळी करतात, म्हणजे साडेपाच वाजल्यानंतर आपण ही पूजा करू शकतो. वसुबारस झाले की त्याच्या दुसऱ्या दिवशीच अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशी म्हणजे आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील तेरावी तिथी. ह्या दिवशी तेरा ह्या संख्येला अतिशय महत्त्व असते. आपण जी धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे त्यामध्ये आपण मांडलेल्या देवी देवतांना आपल्याला तेरा दिव्याने ओवाळायचे असते. त्या दिवशी माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. त्याचबरोबर सोने, चांदी, भांडी अशा नवीन वस्तू खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये समृद्धी नांदते. ह्या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवतेची पूजा करतात, पण सर्वांनीच ह्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करावी, कारण धन्वंतरी ही देवता आरोग्याची देवता आहे. आपल्याला चांगले आरोग्य लाभावे ह्यासाठी आपण धन्वंतरी देवताची पूजा करत असतो. ही देवता आरोग्याची देवता आहे. आपल्या घरामध्ये जे आयुर्वेदिक पदार्थ असतात, हळकुंड, लवंग, दालचिनी, ज्याचा आपण आयुर्वेदिक औषध म्हणून उपयोग करतो, त्या वनस्पतीची ह्या दिवशी पूजा केली जाते. तसेच ह्या दिवशी धनाची म्हणजे पैशाची पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. तर शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे आणि ह्या दिवशी सकाळी आठ ते साडेनऊपर्यंत शुभ मुहूर्त, तर दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहे. तसेच सायंकाळी सव्वा सहा ते सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री सव्वा नऊ ते उत्तर रात्री साडेबारापर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने आपण आपल्याला व्यापारासाठी लागणाऱ्या वह्यांची ह्या दिवशी खरेदी करावी. म्हणजे आपल्याला आपल्या व्यापारासाठी लागणाऱ्या ज्या वह्या आहे त्या वह्या तुम्ही ह्या शुभ मुहूर्तामध्ये खरेदी करू शकता किंवा इतर कुठल्याही धातूची खरेदी तुम्ही ह्या शुभ मुहूर्तामध्ये करू शकता. आणि ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत पूजा तुम्ही कधीही करू शकता.
आणि हो, ह्या दिवशी यमदीपदानही केले जाते. संपूर्ण वर्षभरात एक दिवस असा असतो ज्या दिवशी यमदेवतेची पूजा केली जाते आणि हा दिवस दिवाळीमध्ये यमदीपदान म्हणून ओळखला जातो. ह्या दिवशी यमदेवतेला एक दिवा दान केला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी दीपदान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. अकाली मृत्यूची भीती नष्ट करण्यासाठी हा दिवा लावला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदेवतेसाठी एक दिवा लावला जातो. हा दिवा यमदेवतेला प्रसन्न करण्यासाठी लावला जातो आणि ह्या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवतेला प्रसन्न करतो आणि आपल्या कुटुंबामध्ये कुणाचाही अकाली मृत्यू होऊ नये म्हणून यमदेवतेला प्रार्थना केली जाते. तुम्ही हे यमदीपदान सायंकाळी सात वाजताही करू शकता किंवा रात्री उशिराही करू शकता. तर शनिवारी अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि यमदीपदान आहे आणि त्यानंतर एकोणावीस ऑक्टोबरचा दिवस सोडला तर सोमवारी वीस ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे. ह्या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. ह्या दिवशी सुगंधी उटणे अंगाला लावून मनाची आणि शरीराची शुद्धता केली जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी सगळ्यांनी न चुकता अभ्यंग स्नान करावे. या दिवसाला पहिली अंघोळ असेही म्हणतात बरं का. ह्या दिवशी भगवान कृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि नंतर तेलाने आंघोळ करून आपला विजय साजरा केला. याच परंपरेनुसार नरक चतुर्दशीला सकाळी अभ्यंग स्नान केले जाते. हे अभ्यंग स्नान तुम्ही पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत करू शकता. त्यानंतर मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला आहे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या दिवसाची सगळेच जण आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय मंगलमय आणि आनंदाचा असतो. सर्वजण गरीबपासून ते श्रीमंतापर्यंत सगळेजण आपल्या ऐपतीप्रमाणे लक्ष्मीपूजन करत असतात. प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. दारामध्ये रांगोळी, पणत्या, आकाशकंदील, लाईट्स, तोरणं हे सगळं करून लक्ष्मी मातेचं स्वागत केले जाते. आपल्याकडे असणारे सोने, नाणे, पैसा, संपत्ती, हे सर्व लक्ष्मी स्वरूपच असते. लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा केली की आपल्याला काहीच कमी पडत नाही. ह्या दिवशी लक्ष्मी मातेसह आपल्याला कुबेराचीही पूजा करायची आहे. अमावस्या ही सोमवारी वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर ते एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे बऱ्याच जणांमध्ये हा गोंधळ निर्माण झाला आहे की लक्ष्मीपूजन कधी करायचे आहे, वीस ऑक्टोबरला की एकवीस ऑक्टोबरला? तर मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून दहा मिनटं ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत तुम्ही प्रदोष काळात लक्ष्मीपूजन तुम्ही करू शकता. आणि त्याच दिवशी तुम्हाला वहीपूजन करायचे असले तर तुम्ही रात्री सात वाजून चाळीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिन मिनिटांपर्यंत करू शकता. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी बावीस ऑक्टोबरला आहे पाडवा, ज्याला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचा दिवस आहे. ह्या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. पती पण आपल्या पत्नीला काहीतरी भेटवस्तू देत असतो. पाडव्याच्या दिवशी तुम्ही कुठल्या नवीन वस्तूचीही खरेदी करू शकता, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी केलेली खरेदी अत्यंत शुभ ठरते. ह्या दिवशी तुम्ही सोने, चांदी ह्यासारख्या धातूचीही खरेदी करू शकता. तसेच ह्या दिवशी तुम्ही नवीन वस्तू, कपडे खरेदी करू शकता. तुम्हाला कुठली वस्तू खरेदी करायची असेल, नवीन व्यवसायाला सुरुवात करायची असेल किंवा कुठल्या चांगल्या कामाला सुरुवात करायची असेल, कुठल्या गोष्टीचे उद्घाटन करायचे असेल तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. पाडव्याच्या दिवशी सूर्योदयापासून ते सकाळी साडेनऊपर्यंत लाभमुहूर्त आणि अमृत मुहूर्त आहे. सकाळी अकरा ते दुपारी साडेबारापर्यंत शुभ मुहूर्त, तसेच सायंकाळी पावणे पाच ते सहा वाजेपर्यंत लाभ मुहूर्त आणि रात्री पावणे आठ ते पावणे अकरापर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त आहे. त्यामुळे ह्या काळातही तुम्ही वहीपूजन करू शकता किंवा नवीन कुठल्या वस्तूची खरेदी करू शकता. त्यानंतर आहे दिवाळीचा शेवटचा दिवस, गुरुवारी तेवीस ऑक्टोबरला आहे भाऊबीज.
हा दिवस सगळ्यांचाच प्रिय आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाचे औक्षण करते, भावाला ओवाळते आणि भाऊ पण आपल्या बहिणीला ओवाळणी टाकतो. ह्या दिवशी म्हणजे भाऊबीजेला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत औक्षणासाठी शुभ मुहूर्त आहे. ह्या वेळेमध्ये बहीण आपल्या भावाचे औक्षण करू शकते. भाऊबीज हा दिवाळीच्या सणाचा शेवटचा दिवस आहे. अशा प्रकारे दिवाळी ह्या वर्षी सहा दिवसाची असणार आहे. आणि दिवाळीनंतर तुळशी विवाहालाही खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. ह्या वर्षी दोन नोव्हेंबरला तुळशी विवाह आहे. अशा प्रकारे आपण दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचे महत्त्व आणि मुहूर्त पाहिला आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे शुभ मुहूर्त देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे तुम्ही ह्या मुहूर्तामध्येच पूजा करा. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि दिवाळीच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.